Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पत्रकारावर गुन्हा दाखल करताना खातरजमा करावी, खटाव तालुका पत्रकार संघाची मागणी. खटाव व माण तालुक्याचे लोकप्रतिनिधी तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची लय भारी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पत्रकार तुषार खरात यांनी बदनामी केल्याप्रकरणी त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा अथवा तत्सम कारवाई करणे गैर नाही. मात्र त्याचबरोबर पक्ष कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुषार खरात यांच्यावर जातीवाचक तसेच खंडणीसारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यापैकी काही विषय जुने असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या पुढील काळात कोणत्याही पत्रकारावर गुन्हे दाखल करताना पोलीस प्रशासनाने त्यांची अगोदर खातरजमा करावी. तसेच खरात यांचे जीवन, कुटुंब उद्ध्वस्त होण्यासारखे जातीवाचक व खंडणीचे गुन्हे मागे घ्यावेत, अशी मागणी खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने खटाव तहसीलदार व उपविभागीय पोलीस अधिकारी, वडूज पोलीस स्टेशन यांचेकडे निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी खटाव तालुक्यातील सर्व पत्रकार उपस्थित होते. प्रतिनिधी मारुती पवार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.